शहा यांनी संविधानाच्या मसुद्याच्या पृष्ठ 2 वरील तरतूद पाहिली असती तर त्यांना कळले असते की समितीचा असा विचार आहे की उत्तरी ब्रिटिश अमेरिकेच्या 1867च्या कायद्याच्या प्रास्ताविकेतील भाषेचे अनुकरण करून भारताचे वर्णन संघ संस्थेने करणे अनुचित होणार नाही. जरी त्याचे संविधान संघीय असले तरी मी माझ्यासमोर उल्लेखित संविधान आहे त्यात म्हटले आहे. जेव्हा की कॅनडा, नोव्हास्कोशिया यांनी एका संघात सम्मिलित होण्याची इच्छा व्यक्त केली आहे. नंतर संघीय शब्द काढून टाकण्यात आला होता आणि संघ शब्द ठेवण्यात आला होता. अशा प्रकारे आमच्या संविधान संघ या शब्दावर न की संघीय शब्दावर भर देण्यात यावा. इतिहासाच्या आदिकाळापासून आमच्या राजनैतिक संघटनाला विघटित करण्याची प्रवृत्ती प्रबळ राहिली आहे आणि जर या प्रवृत्तीला रोखायचे असेल तर या अनुच्छेदातून संघीय शब्द काढून टाकावा. महोदय, तुम्हाला स्मरण असेल की या संविधान संघीय शब्दाचा आशय सन्निहित आहे आणि आम्ही संघ इत्यादीकरता विविध सूची निश्चित केल्या आहे. जर संविधानात हा आशय सन्निहित आहे तेव्हा मला समजत नाही की संघाच्या विशेष स्वरूपात संघीय शब्द येथे आवर्जून का ठेवण्यात यावा. म्हणून मी प्रोफेसर शहा यांच्या संशोधनाचा विरोध करतो. उपाध्यक्ष, प्रस्ताव असा आहे की के. टी. शहा यांचा प्रस्ताव अस्वीकृत झाला. उपाध्यक्ष, मी एक बाब स्पष्ट करू इच्छितो. डॉक्टर आंबेडकरांनी उत्तर दिल्यानंतर मी अधिक चर्चेची आज्ञा देणार नाही. मी एकदा चूक केली आहे, ती मी पुन्हा करणार नाही. हास्य. मिस्टर मेहबूब अली बेग, मद्रास मुस्लिम. उपाध्यक्ष महोदय, मी प्रस्तावित करतो की अनुच्छेद 1च्या खंड 1 मध्ये युनियन शब्दाच्या स्थानी फेडरेशन शब्द ठेवण्यात यावा. महोदय, तुम्हाला स्मरण असेल की जेव्हा डॉक्टर आंबेडकरांनी या संविधानाच्या मसुद्यावर विचार करण्यासाठी प्रस्ताव मांडला आणि जेव्हा ते शासनाच्या स्वरूपाची चर्चा करीत होते तेव्हा त्यांनी म्हटले होते, उपाध्यक्ष, आम्हाला अशा प्रकारची चर्चा नको आहे. मी माननीय सदस्यांना अनुरोध करतो की जर त्यांना नवीन काही सांगायचे असेल तर तेवढेच सांगावे. मिस्टर मेहबूब अली बेग साहेब, डॉक्टर आंबेडकरांनी शासन स्वरूपाची चर्चा करताना म्हटले होते की दोन प्रकारच्या शासन प्रणाली आहेत, एक एकात्मक आणि दुसरी संघीय शासन प्रणाली. श्री के. हनुमंतय्या, म्हैसूर. महोदय, माझा एक औचित्याचा प्रश्न आहे. आम्ही आताच प्रोफेसर शहाचे संशोधन अस्वीकृत केले आहे. त्यात संघीय शब्द होता आणि सभेने याविषयी आपला निर्णय दिला आहे. जर वर्तमान संशोधनाचे प्रस्तावक महोदय आपले संशोधन उपस्थित करतात तर सभेला पुन्हा पुन्हा त्याच प्रश्नावर विचार करावा लागेल. ते या दृष्टीने की पहिल्या संबोधनात या संशोधनाचा आशय समाविष्ट आहे आणि त्यावर विचारविमर्श आणि मतदान झाले आहे. तेव्हा माझ्या विचाराने हे संशोधन उपस्थित करणे नियमाविरुद्ध आहे. मला आशा आहे की अध्यक्ष महोदय या विषयाबाबत विवेकाने निर्णय घेतील, जेणेकरून आमचे काम लवकर समाप्त व्हावे. उपाध्यक्ष, मी तुमच्या या विचारांशी सहमत आहे की प्रश्नावर चर्चा झाली आहे, परंतु प्रस्तावक महोदय हे संशोधन उपस्थित करू इच्छित असतील तर माझ्या विचाराने त्याचा प्रस्ताव नियमाविरुद्ध नाही. मेहबूब अली बेग साहेब, डॉक्टर आंबेडकरांनी म्हटले आहे की संविधानाच्या मसुद्यात जी शासन प्रणाली प्रस्तावित आहे ती एकात्म नाही तर संघीय आहे. परंतु नंतर त्यांनी म्हटले आहे की इच्छा असेल ते नाव घ्या, त्याने काही अंतर पडत नाही. तुम्ही तिला संघ अथवा संघीय म्हटले तरी. त्यांनी असे म्हटले की संघ शब्द हेतुपूर्वक ठेवण्यात आला आहे, जेणेकरून त्यांच्या अंगांना पृथक होण्याचे स्वातंत्र्य राहू नये. मला वाटते मी डॉक्टर आंबेडकरांच्या दृष्टिकोनातून योग्य व्याख्या दृष्टिकोनाची योग्य व्याख्या करीत आहे. महोदय, संविधान एकतर एकात्मक असावे अथवा संघीय, परंतु जर संविधानाचा मसुदा तयार करणाऱ्यांच्या बुद्धीत एकात्मक शासन होते तरी त्यांनी त्याला संघीय म्हटले आहे. उपाध्यक्ष, जेव्हा की आमच्याकडे अवधी कमी आहे, तेव्हा तुम्ही विचाराधीन विषयापुरते सीमित असावे. मिस्टर मेहबूब अली बेग साहेब, जर डॉक्टर आंबेडकर म्हणत असतील की संघ शब्द ठेवण्यासाठी कोणाचीही विशेष कारण नव्हते, कोणतेही विशेष कारण नव्हते, तेव्हा आम्ही योग्य शब्द संघीय याचा उपयोग का करू नये? परंतु या विपरीत संघ शब्द या उद्देशाने ठेवण्यात आला असेल की पुढे चालून संघीय शासन प्रणाली एकात्मक शासन प्रणाली रूप धारण करावे, तेव्हा या सभेचे दायित्व आहे की योग्य शब्दाचा प्रयोग व्हावा, जेणेकरून भविष्यात कुणालाही सत्ताप्रिय सत्तारूढ पक्षाकरता याला सहजतेने एकात्मक शासन प्रणालीचे रूप देणे कठीण व्हावे. परंतु या सभेने हे कर्तव्य आहे की संघ शब्दाच्या स्थानी संघीय शब्दाचा प्रयोग करावा. श्रीमान, हे संशोधन उपस्थित करण्याच्या पाठीमागे माझा तर्क हाच आहे. जर तुम्हाला संघीय शासन हवे आहे आणि एकात्मक शासन हवे आहे तर आणि तुम्हाला असे वाटत असेल की भविष्यात कोणत्याही सत्ताप्रिय पक्षाने एकात्मक शासनाचे रूप देऊन सर्वाधिकार संपन्न होऊ नये, तर आम्हाला योग्य शब्द अर्थात संघीय शब्दाचा प्रयोग केला पाहिजे. म्हणून महोदय, माझा प्रस्ताव आहे की संघ शब्दाच्या खाली संघीय शब्द ठेवण्यात यावा. मान्य डॉक्टर BR Ambedkar, मला हे संशोधन मान्य नाही. उपाध्यक्ष, आता मी या संशोधनावर मत घेणार. मिस्टर मेहबूब अली बेग यांचे संशोधन अस्वीकृत झाले. उपाध्यक्ष, श्री लारी यांच्या संशोधनाचा क्रमांक 100 आहे. माझ्या विचाराने त्यांचा आशय 99व्या संशोधनात येतो. काय मिस्टर लारी याला उपस्थित करणे आवश्यक समजतात? मिस्टर लारी सभागृहात उपस्थित नाहीत. आता आम्ही संशोधन संख्या 101 घेणार. श्री कामत, श्री HV Kamat महोदय, मी याच्या केवळ दुसऱ्या भागाला उपस्थित करीत आहे. आरंभीच काय मी आपणास निवेदन करावे आहे. अध्यक्ष, श्री अय्यंगार, तुम्हाला काय हवे आहे? श्री M. Ananthasayan Iyengar, जेथपर्यंत या संशोधनाचा संबंध आहे.
याला स्थगित करू इच्छित नाही. याच्या दुसऱ्या भागाला उपस्थित करण्याचा मला काही आपत्ती नाही. एक मान्य सदस्य. महोदय, संशोधन संख्या 104चा ही हाच आशय आहे. श्री एच. व्ही. कामत. महोदय, आरंभीच मी काय ही बाब तुमच्या लक्षात आणून देऊ इच्छितो की मी आरंभी हे संशोधन दोन वेगवेगळ्या स्वरूपात पाठवले होते. दुर्भाग्याने कार्यालयाने या दोन्हींना एकत्र केले. जर ते वेगवेगळे मुद्रित झाले असते तर कोणतीही अडचण आली नसती. पहिले संशोधन संघ शब्द आधी संघीय ठेवण्यात झाले आणि दुसरे राज्य स्थानाच्या ठिकाणी राज्य शब्दाच्या स्थानी प्रदेश शब्द ठेवण्यात संबंधी होते. आता मी संशोधनावरच विचार प्रकट करणार. संशोधनाचा दुसरा भाग सभेसमक्ष प्रस्तुत आहे. महोदय, मी प्रस्ताव मांडतो की अनुच्छेदच्या खंड 1 मध्ये राज्य शब्दाच्या स्थानी प्रदेश शब्द ठेवण्यात यावा. जर असे झाले तर ते उचित होणार नाही. म्हणून संशोधन संख्या 104ला एकतर श्री कामत यांच्या संशोधनावरील संशोधन समजण्यात यावे अथवा मला हे त्यावेळेस उपस्थित करून देण्यात यावे, जेणेकरून कोणत्याही प्रकारची गुंतागुंत उत्पन्न होऊ नये. ही एक अनुचित बाब होईल की केवळ अनुच्छेद 1च्या खंड 1 मध्ये स्टेट शब्दाच्या स्थानी प्रदेश शब्द ठेवला जाईल. महोदय, मी अनुच्छेद 1चा खंड 1 वाचणार आहे. त्यात म्हटले आहे, भारत राज्यांचा एक संघ असेल. श्री कामत या स्थानी परिवर्तन चाहतात. याचा अर्थ हा खंड असा होईल, भारत प्रदेशांचा एक संघ असेल, खंड 2 आणि 3, आणि अन्य खंडात स्टेट शब्द तसाच कायम राहील. उपाध्यक्ष, काय मी तुमच्या आज्ञेचे मध्ये काही बोलू शकतो? जर मी कामत यांचे संशोधन अस्वीकृत होत असेल तर तेव्हा संशोधन संख्या 104वर विचार होईल. जर ते स्वीकारले गेले तरच तुमचे संशोधन विचारात घेता येईल आणि त्यावेळी तुम्हाला संधी देण्यात येईल. माझ्या विचाराने या प्रकारचे सभेचा काही वेळ वाचेल. माननीय घनश्याम इंदू गुप्त: महोदय, मी जो कार्यक्रम सूचित केला आहे त्यामुळे वास्तवात सभेच्या वेळेची बचत होईल. जर मी माझ्या संशोधनाला श्री. कामत यांच्या संशोधनाच्या रूपात उपस्थित केले तर सभेच्या वेळेची बचत होईल. अन्यथा असे होईल की, यद्यपि मी असे म्हणत नाही की असे अवश्य होईल, की श्री. कामत यांचे संशोधन स्वीकारले जाईल आणि माझे संशोधन अस्वीकृत होईल. उपाध्यक्ष: काय तुम्ही ते आताच उपस्थित करू इच्छिता? माननीय घनश्यामसिंह गुप्ता: होय महोदय. उपाध्यक्ष: ठीक आहे, तुम्ही तसे करू शकता. माननीय घनश्यामसिंह गुप्त: महोदय, मी प्रस्ताव उपस्थित करतो की अनुच्छेद 1 मध्ये जेथे कुठे स्टेट शब्द आला असेल त्याच्या स्थानी प्रदेश शब्द ठेवण्यात यावा आणि या परिवर्तनाच्या परिणामस्वरूप संपूर्ण संविधानाच्या मसुद्यात आवश्यक परिवर्तन करण्यात यावे. या प्रस्तावाला याच वेळी उपस्थित करण्याचे कारण मी सांगितले आहे. जर श्री. कामत यांचे संशोधन स्वीकारले गेले तर याचा अर्थ असा होईल की केवळ अनुच्छेद 1 च्या प्रथम 1 मध्ये संशोधन होईल आणि शेष भागात संशोधन होणार नाही. परंतु जर माझे संशोधन स्वीकारण्यात आले न केवळ अनुच्छेद 1 च्या खंड 1 मध्ये स्टेट शब्दाच्या स्थानी प्रदेश शब्द ठेवण्यात येईल, परंतु अनुच्छेद 1 च्या शेष भागात तथा संपूर्ण संविधानाच्या मसुद्यातही असेच केले जाईल, जेणेकरून त्यात एकरूपता यावी, अन्यथा काही विसंगती राहील. स्टेट शब्दाच्या स्थानी प्रदेश शब्द या कारणास्तव ठेवू इच्छितो की भाग 1 आणि 2 मध्ये स्टेट शब्द वास्तवात प्रांत या अर्थाने आहे. तर भाग 3 मध्ये स्टेट शब्द भारतीय संस्थाने या नावाने गाजला आहे.
आणि स्वीकृत अर्थात त्यांना स्टेट म्हणता येईल. दोन्ही एकरूपता आणण्यासाठी तथा अमेरिकन संविधानाचे अनुसरण करण्यासाठी संभवतः स्टेट शब्दाचा प्रयोग करण्यात आला नसावा. परंतु अमेरिकन संविधान आमच्या देशापेक्षा उपयोगाचे नाही, आमच्या देशासाठी उपयोगाचे नाही, कारण आरंभी अमेरिकेचे स्टेट सार्वभौम राज्य होते. आमचे प्रांत सार्वभौम नाही. त्यांना केंद्राची वेगळी अशी सत्ता कधी नव्हती. भारतीय संस्थाने ही सार्वभौम नाहीत. आम्हाला भारत एक राष्ट्र हवे आहे आणि असे नाही तर ते एक राज्यसुद्धा हवे आहे. म्हणून माझे निवेदन आहे, असे म्हटले जाते की भारत प्रदेशांचा एक संघ आहे. मी प्रांत शब्द घेतला नाही, कारण हा तथाकथित शब्द भारतीय संस्थानाकरता उपयोगी होणार नाही. आम्ही दोन्हीत एकरूपता आणू इच्छितो. प्रदेश शब्द प्रांत आणि तथाकथित भारतीय संस्थाने दोन्हीसाठी उपयुक्त आहे. आमच्या नेत्यांच्या परिश्रमाच्या परिणामस्वरूप भारतीय संविधानाने भारतीय संस्थाने लवकरच संघात समाविष्ट होणार आहे. त्याशिवाय ते स्वयं हा शब्द पसंत करतात. उदाहरणादाखल विंध्य प्रदेश आणि हिमाचल प्रदेश. जर या शब्दाला आम्ही प्रांत आणि संस्थाने किंवा दोन्हीकरता उपयोगात आणले तर दोन्ही प्रकारची विषमता दूर होईल. मला एवढेच बोलायचे होते. हे के. हनुमंतय्या महोदय, मला याचा खेद आहे की मला माझे मित्र कामत आणि श्री गुप्त यांच्या संशोधनाचा विरोध करावा लागला. मी तर असे म्हणेन की तुम्ही गुलाबाला कोणतेही नाव द्या, त्याचा सुगंध तोच राहणार. मसुदा समितीने येथे भारताला राज्याचा संघ म्हटले आहे, परंतु माझे मित्र प्रदेशाचा संघ असे म्हणू इच्छितात. या प्रसंगी भाषासंबंधी कोणताही प्रकारचा वादविवाद व्हावा असे मला वाटत नाही. मी संस्थेला अनुरोध करतो की या प्रश्नावर या दृष्टिकोनातून विचार केला जाऊ नये. सर्वच भारतीय लोक सर्वच लोक हे मान्य करतात की प्रदेश शब्द इंग्रजी शब्द नाही. आम्ही इंग्रजीत लिहिलेल्या मसुद्यावर विचार करीत आहोत. मी माझ्या त्या मित्रांना ज्यांनी संशोधने उपस्थित केली आहेत, आदरपूर्वक सुचवितो की त्यांनी इंग्रजीच्या कोणत्याही कोशात प्रदेश शब्द दाखवावा. आम्ही इंग्रजी भाषेत या शब्दांना उचित समजतो, त्यांना आपल्या वतीने समाविष्ट करू शकत नाही. भाषेचे आपले ज्ञान आहे. या संविधान असंगतरित्या भाषातील शब्द जोडता येणे शक्य नाही. या व्यतिरिक्त मी आदरपूर्वक असे निवेदन करतो की संविधान हा वैधानिक प्रलेख आहे. यात शब्दांना निश्चित अर्थ आहे. आम्ही संदिग्ध अर्थाच्या शब्दांना संविधान समाविष्ट करू शकत नाही, कारण यामुळे न्यायालयात त्यांची चुकीची व्याख्या होण्याचे भय सतत कायम राहील. म्हणून मी प्रस्तावक तथा समर्थक महोदयांना प्रार्थना करतो की त्यांनी या शब्दाला संविधानात समाविष्ट करण्याचा आग्रह करू नये. जर माझ्या मित्रांच्या हिंदी भाषेविषयी खूप उत्साह असेल तर त्यांना ज्ञात असावे की आम्ही सुद्धा कोणापेक्षा कमी नाही आणि आम्ही त्याचे समर्थन करणार. परंतु या स्थानी आणि यावेळी हिंदीचे शब्द संविधानाच्या मसुद्यात समाविष्ट करण्यात येऊ नये. म्हणून महोदय, सुविधा आणि वैधानिक दृष्टीने मसुदा समितीचा शब्द राज्य खूपच योग्य आहे. या शब्दाच्या स्थानी प्रदेश शब्द ठेवल्याने मोठा विवाद उपस्थित होईल आणि नाही आणि संविधानाच्या अन्य भागात कन्नड, तामिळ तथा हिंदी शब्द ठेवण्यासाठी संशोधने आली तर, जसे मी म्हटले आहे, संपूर्ण मसुदा भाषा संबंधी विवादाचा एक नमुना होईल. मी प्रस्तावकांना प्रार्थना करतो की त्यांनी या संशोधनाचा आग्रह करू नये, कारण हे शब्द केवळ अनुवाद मात्र आहेत आणि इंग्रजी मसुद्यात अन्य भाषेचे शब्द आणू नये. पंडित लक्ष्मीकांत मैत्र.
पश्चिम बंगाल सामान्य. उपाध्यक्ष महोदय, माझे माननीय मित्र श्री कामत यांच्या संशोधनाचा विरोध करताना माझे माननीय मित्र हनुमंतय्या यांनी जे भाषण दिले ते मी लक्षपूर्वक ऐकले. मला हे उचित वाटते की मी माझे माननीय मित्र हनुमंतय्या यांना त्वरित सांगावे की त्यांना संशोधन उपस्थित केल्याने हिंदी भविष्यासाठी काही योजना केली जात आहे असा संदेह करण्याचे कारण नाही. संविधानाच्या मसुद्यावर विचार करण्यासाठी सामान्य प्रस्तावावर बोलताना मी परोक्ष रूपात राज्यांची विचारपूर्वक विस्तारपूर्वक चर्चा केली होती. मी त्यावेळीही सांगितले होते आणि आताही सांगतो की राज्य शब्दाचा जगातील संविधान संबंधी साहित्यात एक विशेष अर्थ आहे. हर्षध्वनी. राज्य शब्दात सार्वभौम, स्वतंत्र इत्यादी शब्दाचे भाव सन्निहित आहेत. अमेरिकेत राज्याच्या अधिकाराबाबत एक विचारधारा होती. त्या विचारधारेनुसार राज्यांची स्वतंत्र सत्ता मान्य करण्यात आली होती आणि अशा प्रकारच्या दीर्घकालीन वादविवादाच्या परिणामस्वरूप एवढी कटुता उत्पन्न झाली की तेथे गृहयुद्ध झाले, ज्यात रक्ताचे पाट वाहिले. इतिहास याचा साक्षी आहे. म्हणून आपल्या देशाचे राज्यांचा संघ या रूपात वर्णन करताना मला काय वाटते की ते प्रांत ज्यांना राज्याचा सन्मानित दर्जा दिला जात आहे, ती भारतीय संस्थाने जी आतापर्यंत भारतीय नरेशांच्या अधीन होती आणि जी आता भारतीय संघात समाविष्ट झालेली आहे, पुढे चालून असा विवाद उत्पन्न करतील की ते स्वतंत्र सार्वभौम आहेत आणि भारतीय संस्थाने भारतीय संघात केवळ तीन विषयासाठी अर्थात दळणवळण, रक्षा आणि विदेशी व्यवहार याकरता समाविष्ट झाली आहेत. भविष्यात अशा प्रकारच्या विवादाची कोणतीही संभावना राहू नये म्हणून मी सभेसमक्ष असा प्रस्ताव ठेवला होता की राज्य शब्दाच्या स्थानी अन्य कोणताही शब्द ठेवण्याचा विचार करण्यात यावा. आम्ही कोणतीही चर्चा, कोणतीही अशी बाब समाविष्ट करू नये जेणेकरून भविष्यात अशा प्रकारचा वादविवाद उत्पन्न होईल. यावेळी सुद्धा मी याकरता तयार आहे की माझ्या मित्रांनी एकदा नवीन शब्द शोधावा आणि या स्थानी स्थानापन्न करावा. या शब्दाला एक प्रकारची दुर्गंधी आहे.
असा प्रस्ताव आहे की राज्य शब्दाच्या स्थानी प्रदेश शब्द ठेवण्यात यावा. मी माझे मित्र हनुमंतय्या आणि तत्सम विचारधारेच्या लोकांना, ज्यांना असे वाटते की तो शब्द हिंदी मसुद्यात ठेवावा, हे सांगू इच्छितो की हे संस्कृत शब्द आहेत, तो इंग्रजी शब्द नाही. परंतु त्याला अंगीकारले तर काही अडचण येणार नाही. तुम्ही अनुच्छेदच्या उपखंड 2मध्ये म्हणता की राज्याने प्रथम अनुसूचीच्या भाग 1, 2 आणि 3मध्ये उल्लेखित राज्य अभिप्रेत आहे. जर तुम्ही अनुसूचीचा भाग पाहिला तर त्यात तुम्हाला मद्रास, मुंबई, पश्चिम बंगाल, संयुक्त प्रांत, बिहार, मध्य प्रदेश, आसाम आणि ओरिसाचे गव्हर्नर प्रांत सम्मिलित दिसतील. आणि जर तुम्ही भाग 2 पाहिला तर तिथे तुम्हाला दिल्ली, अजमेर, मेरवाड, पंत, पिपलोदा आणि कुर्ग दिसतील. मी गंभीरतापूर्वक विचारतो की काय तुम्ही दिल्ली शहराला राज्य म्हणणार? काय तुम्ही?